वस्तुस्थिती तशी नाही आहे तर म्हणजे दुसऱ्या दिवशी ते ह्या त्यांच्या मोर्चा निघण्यापूर्वी मी त्यांना त्यांच्याशी माझं प्रत्यक्ष बोलणं झालं नाही पण त्यांच्या सहकार्याशी बोलणं झालं होतं आणि माझी तयारी होती जाऊन त्या ठिकाणी मी तयारी चर्चेला येतो परंतु मी त्याला म्हटलं की चर्चा करून जर आंदोलन थांबणार असेल तर त्या चर्चेला काही अर्थ राहणार आहे अन्यथा चर्चा चर्चा केल्याच्या नंतर जर पुन्हा तुमचं आंदोलनवर तुम्ही कायम असाल तर शेवटी तो तुमचा अधिकार आहे सरकार सकारात्मक आम्ही म्हटल्याप्रमाणे आम्ही काही गोष्टीचे निर्णय केलेले आहे रात्री रात्र झाल्यानंतर परत त्यांचा काही निरोप आला नाही या संदर्भामध्ये मग आम्ही मी तो काही परत विषय घेतला नाही कालही आमच्या प्रवासाचा प्रयत्न होता की नगर जिल्ह्यातून जाताना त्यांना भेटावं परंतु पुन्हा दुसरा एक विचार समोर होता की जर चर्चेमध्ये जर काही चर्चा मध्ये काही साध्य होत नसेल कारण जयरंगे पाटील मुंबईला जाण्यासाठी ठाम होते तर मग मुंबईला गेल्यानंतर चर्चा करू असा मग मी विचार केला त्यामध्ये आम्ही काही चर्चा करायला मी कधीच नकार दिलेला नाही आहे आणि त्या त्या जयरंग पाटलांचा मला वाटतं गैरसमज झालेला आहे कारण मला वाटतं कुठं मिसकम्युनिकेशन झालेलं आहे त्यांच्या लोकांच्या बरोबर आणि मी जी चर्चा केली एक तर ते ती त्यांच्यावर निरोप व्यवस्थित गेला नसला पाहिजे किंवा मग अशा काही गैरसमजुतीमुळं मला वाटतं त्यांचा गैरसमज झाला असेल तो सुद्धा मी त्यांना भेटून दूर करील ना आज सकाळी ते म्हणले की आम्ही चर्चेला कधीही तयार आहोत तर सरकारकडून किंवा आता तुमच्या सगळ्या समितीकडून त्यांची चर्चेसाठी काही चर्चा केली नाही आता म्हटल्याप्रमाणे सरकारने मागे कालच मी सरकारच्या बाजूने भूमिका मांडली होती आता मुंबईला गेल्यानंतर मला वाटतं आम्ही समिती म्हणून पुन्हा मी स्वतः मुंबईला जाणार आहे आणि आवश्यकतेप्रमाणे त्यांच्या जाऊन त्यांच्याबरोबर जाऊन मी चर्चा करायला तयार आहे समिती म्हणून आम्ही सगळी काही राधाकृष्ण विखे म्हणून नाही पण जी आमची मंत्रिमंडळ उपसमिती आहे त्या सगळ्या समिती सदस्यां आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करायला तयारच आहोत कालही होतो आजही आहे आणि उद्या राहणार आहोत एक दिवसाची जी परवानगी दिली गेली आहे ती कुठेतरी चेष्टा आहे असं त्यांचं म्हणणं ही चेष्टा केली गेली आहे आमची एक दिवसाची परवानगी म्हणजे पर� असं की न्याय व्यवस्थेचा न्याय न्यायालयाने दिलेला निर्णय तो त्याच्यावर आता आपण काय भाषा करणार आता ठीक आहे त्यांनी त्याच्यामध्ये त्यांनी पुन्हा न्यायालयाकडे काय मागणी केली आणि न्यायालयाने त्यांची जर मागणी मान्य केली आणखीन काही दिवस थांबण्यासाठी त्याला काही हरकत नाही त्याला सरकारचा विरोध असण्याचं कारण नाही ना त्यामुळे मला वाटतं की मला त्यांच्या मनापासून खरं धन्यवाद द्यायचे आहे की अतिशय शांतपणे आंदोलन सुरू आहे मराठा समाजाच्या भावना ह्या महाराष्ट्राच्या जनतेसमोर व्यवस्थितपणे जात आहेत निश्चितपणे सरकार त्याचा आदर करील हे त्यांना मी आश्वासित करू इच्छितो इतके हजारो लोक मुंबईला घेऊन जात असताना अवघ्या पाच हजार परमी परवानगी दिली गेली आहे कुठेतरी चुकीची गोष्ट आहे असं त्यांचं म्हणणं आहे या लोकांना लोकांना ठेवायचं इतक्या नाही म्हणून मी म्हटलं ना की न्याय न्यायालयाचा निर्णय आहे परवानगी कुठे द्यायची किती लोकांना परवानगी द्यायची मला वाटतं त्या न्यायालयापुढे जर त्यांनी अर्ज केला आणि तो न्यायालयाने जर तसा निर्णय केला तर सरकारला विरोध करण्याचं कारण नाही ना उदय सामंत आणि तुमची आज भेट होणार आहे आणि त्यानंतर तुम्ही जरंगे पाटील होणार आहे उदय सामंतच्या बरोबर माझं काल बोलणं झालं होतं म्हणून मी म्हटलं की आता मी सगळ्या समिती सदस्यांशी बोलणार आहे आणि मग मंत्रिमंडळ उपसमितीच्या सगळ्या सदस्यांना आता मी विनंती करतोय मुंबईला येण्यासाठी मग जरंगे पाटील ज्यावेळी वेळ देतील तर त्यांची ज्यावेळी भेटण्याची तयारी आता त्यांनी दर्शवलेली आहे ती सकारात्मक बाब येत मला वाटतं एक ह्या चर्चेला पुढे घेऊन जाण्याकरता आता मार्ग दिसतोय मला आणि त्याचं निश्चितपणे मला वाटतं समिती सदस्यांच्या समवेत आम्हाला त्यांच्यावर चर्चा करायला आनंदच होईल जाणार आहात आणि आज दिवसभर तुम्ही मतदारसंघातच असणार नाही आज माझे मतदारसंघाचे कार्यक्रम ठरलेलेच आहेत फक्त आता मी आता ही नवीन जी घटना दिसते समोर आलेली आणि सरकारशी ते चर्चा करायला केव्हाही तयार आहेत अशा प्रकारची भूमिका ते आहेत मला वाटतं त्यांना प्रतिसाद दिलाच पाहिजे ना आपण म्हणून आता समिती सदस्यांशी चर्चा करून आता आम्ही ठरवतोय आज भेटायचं का उद्या भेटायचं त्याच्या एकदा वेळ निश्चित झाल्यानंतर मग त्यांना आम्ही कळू तसं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहे येऊ घातलेल्या आहेत कुठेतरी हा सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रकार दिसतोय हा सगळा आंदोलन आणि हे त्याच दरम्यान हे सगळं केलं जातं मला जिथं राजकारण काही वाटत नाही छोटी स्थानिक स्वराज्य संस्था आणि ह्या आंदोलनाचा काही संबंध नाही कारण काय की हे आंदोलन आज सुरू नाही आहे यापूर्वी ते सुरू होतं काही कारणामुळं ते स्थगित झालं त्यावेळी मान्य मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब त्यावेळी मुख्यमंत्री असताना त्यांनी दिलेलं आश्वासन दहा टक्केची झालेली कार्यवाही दहा टक्के दिलेलं आरक्षण त्यामुळे मला वाटतं नंतर ई सी बी सीच्या बाबतीमध्ये झालेला निर्णय डब्ल्यू एसच्या बाबतीमध्ये भारत सरकारने घेतलेला निर्णय अशा सगळ्या अनुषंगिक बाबीमध्ये आता जो मुख्य मुद्दा जो आहे हैदराबाद हैदराबाद गॅझेटरच्या संदर्भातला तोच फक्त मला मुद्दा महत्त्वाचा दिसतो मला की ज्यांच्यामध्ये जो न्यायमूर्ती शिंदे समितीसमोर प्रस्ताव आहे पुन्हा मला वाटतं न्यायमूर्ती शिंदे साहेबांना मी आज विनंती करणार आहे आणि शक्य असेल तर त्यांना मी चर्चेला त्यांना सुद्धा यावं आमच्या समोर अशी विनंती करणार आरक्षणाची मर्यादा ठरलेली आहे हे ओबीसी ओबीसी वाले विरोध करत करत असताना ओबीसी मधून नाही तर मग हा प्रश्न नेमका निकाली कसा निघू शकतो असे आज मुद्दा ओबीसीच्या मध्ये आरक्षण देण्याच नाहीये मुद्दा काय आहे की हैदराबाद गॅजेटर मध्ये ज्यांचे दाखले जर असतील कुणबीचे तर ते देण्याचा संदर्भ संबंध आहे आता त्याला मी सुरू आहे कारण ते निजाम स्टेटकडे होतं मी महसूल मंत्री असताना मला आठवतं आम्ही सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यासाठी विशेष सूचना देऊन आमच्या विभागाचे प्रमुख सचिव त्यांना हैदराबादला पाठवलं होतं एक मस्व विभागाची टीम हैदराबादमध्ये बसली सगळे जुने कागदपत्र आम्ही उपलब्ध करून घेतले आता जी नव्हते आपल्याकडे उपलब्ध नव्हते ते सगळे उपलब्ध झालेत आता त्या जवळजवळ त्या सगळ्यांची स्क्रुटनी करावं लागेल ला आता आणि ती स्क्रुटनी करताना काय निकष असावेत काय कोणतं धोरण घ्यावं म्हणून ती न्यायमूर्ती शिंदे साहेबांची समिती आहे त्यामुळं सरकार जर भूमिका नकारात्मक असते तर आम्ही या इतकं पुढे गेलोच नसतो जे अडीच वर्षाच्या महाविकास आघाडीच्या काळात घडलं नाही आरक्षण जे दिलेलं सोळा टक्के जे मान्य देवेंद्रजींनी दिलं होतं ते सुद्धा यांनी घालवलं आणि कुठल्या प्रकारची कारवाई झाली नाही जी कारवाई झाली आरक्षणासंदर्भात ती मान्य शिंदेसाहेब मुख्यमंत्री पदा आल्यानंतर सुरू झाली परत पुन्हा एकदा मला वाटतं मग आमच्या महायुती सरकार त्यासाठी आरक्षण देण्याच्या मुद्द्यासाठी पूर्णतः कटिबद्ध आहे जेव्हा जे काही आवश्यक पावलं उचलायची ते आम्ही उचलतोय आता मात्र त्याची प्रमुख मागणी